शेतातून घरी येत असताना बैलगाडी चालवत होतो आणि म्हटलं एक सहजच व्हिडिओ बनवा. व्हिडिओ बनवत असताना बैलगाडी झुपले आणि सहज चालता चालता एक व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. स्वतः बैलगाडी चालवत होतो आणि बैले पुढे चालत होते. घराच्या जवळ आल्यानंतर बैल हळूहळू चालायला लागली आणि मी एका हातामध्ये मोबाईल आणि एका हातामध्ये बैलांचे कासरे, मागे दोन, एक गाय आणि त्याचं पिल्लू चालत होते, पुढे बैल चालत होते. मग काय, पुढे आल्याच्यानंतर म्हटलं आता चला घरापाशी आलोत. घराजवळ बैलगाडी आली आणि लगेच मग बैलगाडी म्हटलं आता सोडून घ्यावा. बैलगाडी सोडली आणि बैलांना दावणीवर बांधले. दावणीवर बांधल्याच्या नंतर आधी बैल बांधले व नंतर दुसरा बैल बांधला. त्याच्यानंतर म्हटले दुसरी गाय आणि त्याचं पिल्लू बाहेर वाट बघत होतं की आम्हाला पण न्यायला येईन. मग लगेच गायपाशी गेलो आणि एक झलक गाईचा व्हिडिओ बनवला. लगेच गाईला पण घेऊन आलो आणि गाईचे पिल्लू बाहेर वाट बघत होते. गाईला दावणी बांधल्याच्या नंतर गाईच्या पिल्लांना पण एक म्हटलं व्हिडिओ त्याचा पण बनव, गाईचे बछडे हे. नंतर गाईच्या बछड्यांना सोडलं आणि दावणी बांधून नंतर बैलांना पाणी पाजण्यासाठी बादली समोर ठेवली. नंतर बॅलरकडे आलो आणि चिरवीनी बॅलरमधले पाणी घेतले आणि बैलाच्या बकेटमध्ये ओतले. पण हा बैलाचं पूर्ण पाणी पिऊन झालेले होते. नंतर हा काय पाणी पेना. नंतर हा बकेट उचलली आणि या दुसऱ्या बैलासमोर ठेवली. हा बैल गट गट पाणी प्यायला लागला आणि हा बैलाला अजून पाणी पाहिजे होते. मग चरवी घेतली आणि पाणी आणले. नंतर अजून ह्या बैलाला पाणी प्यायचे होते. मग चरवीनी याच्या बादलीमध्ये पाणी आणून ओतले. हा बैलाचे पण पूर्ण पोट पाण्याने भरले होते. नंतर मग मी काय केले, ह्या बैलाला समोरची बादली उचलली आणि त्या गाईच्या बछड्याला पाणी पाजण्यासाठी तिकडे घेऊन गेलो आणि चरवी घेऊन पाणी दुसरे अजून आणायला गेलो. बछडं पाणी पित होतं. मग नंतर बछड्याचं पाणी पित झाल्यावर त्याच्या मम्मीला पण पाणी प्यायला दिले आणि असे सर्व जनावरांचे पाणी पाजून झाले. नंतर मग त्यांनी म्हटलं आता त्यांना चारा खाणी टाकण्यासाठी गवत आणावे. मग इकडे शेतात आलो, हिरवेगार गवत होते, गवत आणले.
इकडे बघता बघता गवत न्यायला आल्यावर एक पपईचे झाड होते. मग म्हटलं सहजच याला पण छोट्या छोट्या पपया लागलेल्या होत्या. इकडे समोर केळीचे झाड होते आणि इकडे केळीचे झाड असताना इकडे एका घडाला भरपूर अशी केळी लागली होती. हे बघू शकता, घरगुती केळी सगळीच. आपण ह्याचे 10-20 झाड लावले होते. ह्याचे अगदी भरपूर लय मोठे झाड तयार झाले. तुम्हाला एक पुढचा एक घड आहे, तो पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, इकडे घास अगदी हिरवागार होता. तोडून जनावरांना टाकण्यासाठी चारा घेऊन जायचं होतं.